कोण आहे मनीषा माने? मनीषा माने ही मरियाई चौकातील गवळी वस्ती तालीम येथील स्वर्गीय सुरेश निंबाळकर यांचे मोठे बंधू आणि गिरणी कामगार तसेच व्यवसायाने गवळी असलेले हरिभाऊ निंबाळकर यांची कन्या आहे. हरिभाऊ यांना एक मुलगी आणि दोन मुली आहेत. तिचा विवाह सर्वप्रथम मुसळे नामक व्यक्तीशी झाला होता. मात्र पतीला दारूचे व्यसन असल्याने तिने त्याला सोडून माने नामक व्यक्तीशी दुसरा विवाह केला. पहिले पती मुसळे यांच्यापासून मनीषा हिला दोन मुले आहेत. मुलीने दुसरा विवाह केल्यामुळे निंबाळकर कुटुंबीय तिच्याशी बोलत नव्हते. काही वर्षापूर्वी हरिभाऊ निंबाळकर यांचे निधन झाले. त्यावेळी मनीषा ही वडिलांचे अंत्यदर्शन घेण्यासाठी गवळी वस्ती येथे गेल्यानंतर तिच्या भावांनी तिला तिथे येण्यास मज्जाव केला होता. मात्र मनीषा हिने चिडून तिसऱ्या दिवशीचा विधी स्वतःच उरकून वडिलाप्रती आपली भावना व्यक्त केली होती. याचीही चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली होती. शाळा कॉलेजला असतानाच मनीषा ही त्यांच्या दवाखान्यात कामाला लागलेली होती. कालांतराने डॉक्टर वळसंकर यांच्या घरातली ती मेंबर बनली. हॉस्पिटलमध्ये बघता बघता टॉपवर गेली आणि डॉक्टर वळसंकर यांच्यानंतर मनीषा हिचाच हॉस्पिटलमध्ये वट्टा चालत होता. डॉक्टर वगळता अन्य कर्मचारी स्टाफ सुद्धा तिला टरकून होता. तिचे इतके प्रस्थ होते की तिच्याशिवाय हॉस्पिटलमध्ये काडी सुद्धा हलत नव्हती, अशी परिस्थिती होती. सामान्य घरातून आलेली आणि जवळपास 20 ते 25 वर्ष हॉस्पिटलमध्ये कामकाज बघून प्रमुख पद निभावत असलेली मनीषा हिचा बंगला पाहिल्यानंतर डोळे दिपल्याशिवाय राहत नाहीत असे समजते. डॉक्टरांची जणू ती एक मानसकन्याच असल्याची कर्मचाऱ्यात चर्चा आहे. डॉक्टर वळसंकर यांना हॉस्पिटलमधून बेदखल करण्यात आल्यानंतर मनीषा माने हिला सुद्धा काढून टाकण्यात येत असल्याची कुणकुण लागताच तिने डॉक्टर शिरीष वळसंकर यांना, मी इतके वर्ष हॉस्पिटलमध्ये काम केले, मला 2 अपत्य आहेत, माझ्या कुटुंबाचे पुढे कसे होणार, मला कामावरून काढल्यास मी आत्महत्या करेन, अशी तिने धमकी दिली होती. त्याचा सर्वात मोठा तणाव डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्यावर होता. मनीषा ही खूप वर्षापासून हॉस्पिटलचे कामकाज बघत आहे. शिवाय ती आपल्या घरातील सदस्य असल्यासारखी असल्यामुळे तिला कामावरून काढून टाकू नये म्हणून कुटुंबातील सदस्यांमध्ये सुद्धा वाद होता. यातूनच डॉक्टर वळसंकर यांनी आत्महत्येचं पाऊल उचलले असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलीस तपासात आणखी काय पुढे येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सदर बाजार पोलिसांनी आरोपी मनीषा हिला रविवारी दुपारी न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
Subscribe now And press the bell icon. Never miss an update.